नमस्कार, तुम्ही बघता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. नंददीप फाउंडेशनच्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राचे अध्यक्ष संदीप शिंदे यांना हाँगकाँग रोटरीचा आंतरराष्ट्रीय the one HumanitarianAward मिळाला आहे. संदीप शिंदे यांना पन्नास हजार युएस डॉलरचं बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. तसंच त्यांच्यासह सहा सामाजिक कार्यकर्त्यांना देखील या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. सांगलीच्या तासगावमधील बलगवडेमध्ये एकोणीस एकर गायरान जमीन सौर प्रकल्पासाठी अधिग्रहित करण्यात आली आहे. चौदा हजार वृक्ष तोडून हा प्रकल्प उभा करावा लागणार आहे. गावकऱ्यांनी या जागेत प्रकल्प उभा करण्यास नकार दिलाय. यामुळे काम बंद नाही केलं तर आत्मदहन करू असा इशाराही महिलांनी प्रशासनाला दिलाय. जालना शहरालगत असलेल्या सिंदखेड राजा चौफुलीवर पोलीस वाहन आणि कारचा अपघात झालाय. या अपघातात दोन्ही वाहन चालक किरकोळ जखमी झालेत. दोन्ही वाहनाच्या एअरबॅग उघडल्यानं जीवितहानी टळली असून वाहनासह कारचं मोठं नुकसान झालंय. बीडच्या माजलगाव तालुक्यातील निपाणी टाकळी इथं दुपारी अचानक अज्ञात कारणानं उसाला आग लागली. यामध्ये सलग असलेल्या तब्बल चाळीस ते पन्नास एकर क्षेत्रावरील ऊस जळून खाक झालाय. याचे व्हिडिओ देखील आता समोर आलेत. जळालेल्या ऊसाचा पंचनामा करण्याची प्रक्रिया महसूल विभागाकडून सुरू आहे. रायगडच्या अलिबाग सत्र न्यायालयानं बनावट नोटा बनवून फसवणाऱ्यांना तीन वर्ष सश्रम कारावासासह पस्तीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. आठ मार्च दोन हजार बावीस रोजी पेण पोलिसांनी दोघांना पकडलं होतं. तपासादरम्यान शंभर रुपयांच्या बनावट नोटा, प्रिंटर, कागद आणि इतर उपकरणं त्यांच्याकडून जप्त करण्यात आली होती. बांगलादेश सरकारनं भारतीय कांद्याला अटी आणि शर्तींच्या अधीन राहून कांदा आयातीची परवानगी दिली आहे. आजपासून पुढील सूचना मिळेपर्यंत प्रति दिवस पंधराशे टन कांदा आयात होणार आहे. दररोज फक्त पन्नास निर्यातदारांनाच परवानगी दिली जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात शेतीला पाणी पुरवठा करणाऱ्या संस्थांच्या विजेचे ट्रान्सफॉर्मर चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत इरिगेशन फेडरेशननं जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. या प्रकरणामध्ये लक्ष देऊन चोरीचं प्रमाण रोखावं आणि चोरांना पकडावं अशी मागणी करण्यात आली आहे. रत्नागिरीची एक वर्ष नऊ महिन्यांची वेदा परेश सरफरे हिनं नऊ महिन्यांपासून शासकीय जलतरण तलावात पोहायला सुरुवात केली. या चिमुरडीनं शंभर मीटरचं अंतर फक्त दहा मिनिटं आणि आठ सेकंदात पूर्ण केलंय. यामुळे ती हिंदुस्थानातील सर्वात लहान जलतरणपटू बनली आहे. रायगडच्या महाडमध्ये डॉक्टर कोल्हे दवाखान्यासमोर चार चाकी वाहनाला अचानक आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच महाड नगर परिषद अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. अग्निशमन दलानं तत्परतेनं पाणी मारून आगीवर नियंत्रण मिळवत आग विझवण्यात यश मिळवलं. सुदैवानं आगीत कोणतंही नुकसान झालेलं नाही. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.